पंचांगानुसार दहा मार्चला आहे Magh Amavasya. amavasya तिथी पितृदेवांना समर्पित आहे. या दिवशी तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान केल्यानं पितर प्रसन्न होतात. ज्या कुटुंबावर पितरांचा आशीर्वाद असतो त्यांच्या जीवनात सुखसमृद्धी कायम नांदते असं म्हणतात. त्यामुळेच पितरांना प्रसन्न करण्यासाठी काही धार्मिक उपाय अमावस्येला केले जातात. त्याचप्रमाणे माघ अमावस्येला आवर्जून दोन गोष्टी कराव्या असं सांगितलं जातं. माघ अमावस्येला कोणत्या दोन गोष्टी कराव्या चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. माघ महिन्यातील कृष्ण पक्षाची amavasya तिथी नऊ मार्चच्या संध्याकाळी सहा वाजून सतरा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि ती दुसऱ्या दिवशी दहा मार्च रोजी दुपारी दोन वाजून एकोणतीस मिनिटांनी समाप्त होईल. म्हणून उदय तिथीनुसार फाल्गुन amavasya तिथी दहा मार्च रोजी आहे. माघ अमावस्येच्या दिवशी स्नान आणि दान करण्याचा शुभमुहूर्त पहाटे चार वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून ते सायंकाळी पाच वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. या दिवशी अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून आठ मिनिटांपासून एक वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत असेल. याच दिवशी राहुकाल दुपारी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांपासून सायंकाळी सहा वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत असेल. हिंदू धर्मशास्त्रानुसार देवी देवतांची पूजा करून आणि पवित्र नद्यांमध्ये स्नान करून मृत्यूनंतर मोक्ष मिळू शकतो. याशिवाय जीवनात सुरू असलेल्या समस्याही दूर होऊ शकतात असं सांगितलं जातं. त्याचबरोबर पितरांच्या आत्म्यासाठी शांतीसाठी दान, व्रत, तर्पण इत्यादी करणंही भाग्यवान मानलं जातं. शास्त्रात अमावस्येचा दिवस शनिदेवालाही समर्पित आहे. त्यामुळे या तिथीला शनिदेवाची पूजा करणं लाभदायक ठरू शकतं. म्हणून या दिवशी अगदी काहीही जमलं नाही तरी पुढील दोन कामं आवर्जून करावी असं सांगितलं जातं. त्यापैकी पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे amavasya तिथी ही पितरांना समर्पित आहे. म्हणून या तिथीला पवित्र नद्यांमध्ये स्नान करून दान करावं, कारण असं केल्यानं पितर प्रसन्न होतात आणि सुखसमृद्धी शिवाय दीर्घायुष्याचा आशीर्वादही देतात असं सांगितलं जातं. याचबरोबर अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला कच्चं दूध, गंगाजल, काळे तीळ, साखर, धान्य, तांदूळ आणि फुले अर्पण करावे. या उपायानं भगवान श्री हरी विष्णू यांचा आशीर्वाद आणि पितरांचा आशीर्वाद मिळतो असंही सांगितलं जातं. आता माघ अमावस्येच्या दिवशी दुसरी महत्त्वाची गोष्ट करायची आहे ती म्हणजे आपल्या घरातील दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी. तर माघ अमावस्येच्या दिवशी तांब्याच्या कलशात जल घ्यावं, त्यात लाल चंदन, गंगाजल, शुद्ध पाणी मिसळून सूर्यदेवाला अर्घ्य द्यावं. अर्घ्य देताना ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा. या उपायानं दारिद्र्य दूर होण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं. मात्र हा उपाय अमावस्येच्या दिवशीच करावा असंही म्हणतात.
या व्यतिरिक्त आणखी दोन महत्त्वाच्या गोष्टी ज्या माघ अमावस्येला कराव्यात त्या म्हणजे दान करणं. माघ अमावस्येला सर्वप्रथम तुपाचं दान करावं, कारण माघ अमावस्येला तुपाचं दान करणं अत्यंत शुभ मानलं जातं. आणि यंदा महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशीच amavasya सुरू झाल्यानं भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी हा उत्तम उपाय मानला गेलाय. माघ अमावस्येला तुपाचं दान केल्यानं भगवान शिवासह भगवान श्रीहरी विष्णूचेही आशीर्वाद प्राप्त होतात असं सांगितलं जातं. शिवाय या उपायानं आपल्याला सर्व समस्यांपासून मुक्ती मिळू शकते आणि जीवनात यश प्राप्त होतं असंही म्हणतात. याही व्यतिरिक्त ज्योतिषशास्त्रानुसार जर आपल्या कुंडलीत ग्रहदोष असेल तर माघ अमावस्येच्या दिवशी काळे तीळ दान करण्याचा सल्ला दिला जातो, याने नक्कीच फायदा होतो असं म्हणतात. याशिवाय एखाद्या व्यक्तीच्या जीवनात चालू असलेल्या समस्यांपासून मुक्तता मिळण्यासही मदत मिळते आणि घरात सुखसमृद्धी देखील प्राप्त होऊ शकते असं सांगितलं जातं. याचबरोबर ज्योतिषशास्त्रानुसार माघ अमावस्येच्या दिवशी काही छोटे छोटे उपाय करण्याचा सल्लाही दिला जातो. त्यात अमावस्येच्या दिवशी ब्राह्मणांना घरी आमंत्रित करून त्यांना भोजन आणि दक्षिणा द्यावी. शिवाय या दिवशी गाय आणि कावळ्यांना अन्न द्यावं असंही म्हणतात. अमावस्येच्या दिवशी केस आणि नखे कापू नयेत, तसेच या दिवशी दाढीसुद्धा करू नये, कारण मान्यतेनुसार असं करणं अशुभ मानलं जातं. याचबरोबर अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून अंघोळ करून पिठाचे गोळे तयार करून ते माशांना खाऊ घालावे. या दिवशी चुकूनही मांस किंवा मद्यपान सेवन करू नये, कारण असं केल्यानं पितृदोष होऊ शकतो. याचबरोबर माघ अमावस्येच्या दिवशी सायंकाळी घराच्या ईशान्य कोपऱ्यात पूजेच्या ठिकाणी गाईच्या तुपाचा दिवा लावण्याचाही सल्ला दिला जातो. माघ अमावस्येला पितरांना प्रसन्न करण्यासाठी अमावस्येच्या दिवशी पिठात साखर मिसळून मुंग्यांना खाऊ घालावं. याचबरोबर गाईला हिरवा चारा खाऊ घालावा, कारण असं केल्यानं पितृदोषापासून मुक्ती मिळते आणि आपले पितरही तृप्त होतात असं सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त अमावस्येच्या दिवशी असहाय्य आणि गरजू व्यक्तींना पोटभर जेवण द्यावं. असं केल्यानं घरातील आर्थिक समस्या दूर होऊन धनलाभ होतो असंही सांगितलं जातं. असे विविध उपाय आहेत जे माघ अमावस्येच्या दिवशी करण्याचा सल्ला दिला जातो. तुम्हालाही यापैकी कोणतेही उपाय करायचे असतील तर एकदा तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्यावा. amavasya तिथीला धर्म आणि ज्योतिषशास्त्रात विशेष महत्त्व आहे. amavasya तिथी पितृकार्यासाठी अत्यंत शुभ मानली जाते. शिवाय amavasya तिथीला उत्तम प्रकारच्या साधना केल्यानं साधकाला विशेष फळ प्राप्त होतं असंही म्हणतात. माघ अमावस्येच्या दिवशी काही कामं करणं शुभ मानलं जातं तर काही कामं अशुभही फळ देतात. मात्र माघ महिन्यातील amavasya तिथीचं पुण्य प्राप्त करण्यासाठी पवित्र नदीत स्नान करून ध्यान करावं. जर एखाद्या तीर्थक्षेत्री जाऊन स्नान केलं तर ते अतिशय उत्तम मानलं जातं.
मात्र ते शक्य नसल्यास आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळून स्नान करावं, यामुळे आनंद आणि सुखसमृद्धी येते असं म्हणतात. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे amavasya तिथी ही पूर्वजांना समर्पित आहे, त्यामुळे पितरांना प्रसन्न करण्यासाठी या दिवशी पिंडदान, तर्पण आणि दान विधीसह करावेत. याचबरोबर काहीही जमलं नाही तरी amavasya तिथीला गरजूंना आपल्या यथाशक्ती दान करावं, मुंग्यांना पीठ खाऊ घालावं. या अगदी साध्या सोप्या आणि छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या माघ अमावस्येला केल्यानं आपल्याला नक्कीच पितरांचे आशीर्वाद प्राप्त होऊ शकतात. मात्र माघ अमावस्येच्या दिवशी किंवा कोणत्याही अमावस्येच्या दिवशी अनेक जण आपापल्या श्रद्धेनुसार ही कामं करणं टाळतात. याचबरोबर तज्ज्ञसुद्धा असा सल्ला देतात. त्यामध्ये माघ अमावस्येच्या रात्री निर्जन ठिकाणी जाणं टाळावं, कारण अशा ठिकाणी नकारात्मक शक्तींचा प्रभाव वाढतो असं म्हणतात. शिवाय माघ अमावस्येच्या दिवशी राग करणं टाळावं आणि या दिवशी घरात भांडणंसुद्धा टाळावी. माघ अमावस्येच्या दिवशी नवीन कपडे, झाडू इत्यादी खरेदी करणंसुद्धा टाळावं. या दिवशी कोणतंही शुभ कार्य करू नये असंही सांगितलं जातं. शिवाय माघ अमावस्येच्या दिवशी आधी सांगितल्याप्रमाणे नख कापू नयेत, यामुळे आर्थिक नुकसान होऊ शकतं. आणि माघ अमावस्येच्या दिवशी पैशाचे व्यवहार करणं सुद्धा अनेक जण टाळतात, कारण यामुळे सुद्धा आर्थिक समस्या वाढू शकतात. तर अशा प्रकारे माघ अमावस्येच्या दिवशी काय करावं आणि काय करू नये आणि कोणत्या आवर्जून दोन गोष्टी माघ अमावस्येच्या दिवशी कराव्या हे आज आपण जाणून घेतलंय. तर पंचांगानुसार दहा मार्च रोजी आहे माघ अमावस्येच्या आणि amavasya ही तिथी पितृदेवांना समर्पित आहे. या दिवशी तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान केल्यानं पितर प्रसन्न होतात आणि आपल्या कुटुंबावर पितरांचे आशीर्वाद कायम असतात, जीवनात सुखसमृद्धी नांदते असं म्हणतात. त्यामुळे पितरांना प्रसन्न करण्यासाठी ही काही विशेष धार्मिक कामं आहेत जी माघ अमावस्येच्या दिवशी आवर्जून करावीत असं शास्त्र सांगतं. तुम्ही सुद्धा पितरांना प्रसन्न करण्यासाठी आणि पितरांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी माघ अमावस्येच्या दिवशी अशा प्रकारे काही कार्य करता का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.